आज पुन्हा एकदा पनीरची भाजी करायची. साधी, सिंपल आणि हॉटेस्टली परफेक्ट अशी पनीरची भाजी. रोज रोज त्याच भाज्या खाऊन कंटाळला असाल तर नक्कीच करून बघा. इथे बघा, मस्त टॅमॅटो, कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आणि बघा काजू घेतलेत, कोथिंबीर मस्त की परतून त्याची ग्रेव्ही करायची. थोडं तेल टाकून परतून घ्यायचं आणि छानपैकी त्याची ग्रेव्ही करायची. इथे तेलामध्ये मस्त की पनीर भाजून म्हणजे तळून घ्यायचं आणि थोडंसं हलकं फुलकं झालं की काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे केली की भाजी छान तयार होते. आता त्याच तेलामध्ये आपली ग्रेव्ही टाकून घ्यायची. हळद, मीठ, हिंग नेहमीप्रमाणे टाकून घ्यायचं आहे. आता कमी जास्त तिखट पाहिजे तसं जास्त टाका. आता थोडंसं मी भाजी मसाला वापरून घेतला आणि थोडे 2 चमचे दही टाकले. दह्यामुळे भाजीला टेक्चरही खूप छान येतं आणि भाजी परफेक्ट सुंदर अशी होते. अशा वेळी बघा, मस्त तेल सुटलं, थोडं ग्रेव्हीचा पाणी टाकायचं आणि पनीर टाकून छान दणदणून उकळी काढून घ्यायची. कोथिंबीर आणि कसुरी मेथी नक्कीच वापरा, खूप सुंदर अशी भाजी तयार होते. रेसिपी आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परफेक्ट अशी भाजी तयार झाली. भाजीबरोबर बघा मस्त की चपातीबरोबर, भाकरीबरोबर, मस्त नानबरोबर, पराठा कशाबरोबर खाऊ शकता. आवडल्यास नक्कीच सांगा कमेंट करून. चला आता बेल आयकॉनचं बटन दाबा.